आज आपण बनवणार आहोत एकदम चटपटीत आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल मसाला भेंडी. जे भेंडी लवर्स आहेत त्यांनी ही रेसिपी नक्की करून पहा. मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spices. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो भेंडी घेतलेत. ही भेंडी मी स्वच्छ धुवून कापडाने स्वच्छ पुसून घेतलेत. आता ही भेंडी आपण कट करून घेऊया. भेंडी कट करून याला मध्ये अशी एक चीर द्यायची आणि आतमध्ये पाहायचं की भेंडी चांगली आहे का. आणि याच प्रकारे मी इथे सगळ्या भेंडी चिरून घेतलेल्या आहेत. आता ही चिरलेली भेंडी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि यामध्ये घालते अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि दोन चमचे बेसन. आता हा सगळा मसाला भेंडीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. यासाठी हातानेच हा सगळा मसाला भेंडीला लावून घ्या. आता कढई गरम करून त्यामध्ये घालायचं दोन चमचे तेल आणि आपण मसाला लावून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची. आता भेंडी छान सॉफ्ट होऊपर्यंत या तेलामध्ये मस्त असं भाजून घ्यायची. ही भेंडी भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिटं लागतील. हे पहा, भेंडी भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भेंडी साईडला करून घेते. आता मी इथे एक टोमॅटो कट करून घेतलाय, एक इंच आलं घेतलंय आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हे सगळं मिक्सी जारमध्ये घालून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे स्मूथ पेस्ट बनवून घ्या. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायची एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे. आता यामध्ये मी खडे मसाले घालणार आहे. सगळ्यात आधी एक तेजपत्ता, यानंतर एक इंच दालचिनी, दोन लवंग आणि दोन मिरी मी इथे घालत आहे. आता हे तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं. मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत. या कांद्याला छान गोल्डन कलर येऊपर्यंत हे भाजून घ्यायचे. हे पहा, कांद्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे एक लहान चमचा हिंग पावडर, एक लहान चमचा हळद पावडर, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा कसूर मेथी यामध्ये घालायचे. आता हा सगळा मसाला मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. मसाला मिनिटभर छान भाजल्यानंतर आपण जी टोमॅटो, आलं आणि लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची. आता हे एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मसाल्याला छान असं तेल सुटत आहे. आता या स्टेजला मी इथे अर्धी वाटी पाणी यामध्ये घालते आणि हा सगळा मसाला या पाण्यामध्ये मिक्स करून घेते आणि यावर झाकण लावून एक मिनिटभर वाफ काढून घेते.
झाकण काढल्यानंतर याला थोडं हलवून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये दोन चमचे दही ॲड करायचं. लक्षात ठेवा, फ्रेश आणि आंबट नसणारं दही यामध्ये घाला. आता हा सगळा मसाला या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे मिश्रण छान असं हलवायचं आणि यावर पुन्हा झाकण लावून एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. मिनिटभर झाल्यानंतर झाकण काढायचं आणि हे मिश्रण थोडंसं एकजीव करून घ्यायचं. आता आपण जी भेंडी भाजून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आणि या मसाल्यामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि परत एक अर्धी वाटी पाणी घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जसा हा मसाला पातळ किंवा घट्टसर लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आता पुन्हा यावर झाकण लावून एक मिनिटभर हे छान शिजू द्यायचं. इथे एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मसाला भेंडीमध्ये छान मुरलेला आहे आणि याचा सुगंधही खूप मस्त येत आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. आता ही गरमागरम मसाला भेंडी आपण पटकन सर्व करूया. हे पहा, भेंडीला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. दिसायला मस्त दिसतच आहे, पण ही खायला सुद्धा तितकीच टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा ही रेस्टॉरंट स्टाईल मसाला भेंडी एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. ओके, आता भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.